3 किलोमीटर चालत गेलेला होता, पुन्हा 2-3 किलोमीटर चालत आला. दरवाजा लावलेला होता, कडी वाजवली, दरवाजा वाढावा. बायकोने दरवाजा आपली कडी आतून उघडली. बायको झोपलेली होती, कडी उघडली. तिने विचारलं, का तुम्ही कीर्तना करता गेले होते ना 3 चारीला? ते म्हटले, अगं हा कीर्तना करताच गेलो होतो. मग परत का बरं आले? अगं म्हटलं एक महत्वाचं काम राहिलं. म्हटले काय महत्वाचं काम राहिलं? तो म्हटलं लय महत्वाचं काम. म्हटलं काय महत्वाचं काम आहे? म्हटले देवापुढं तू गोड तेलाचा दिवा लावला होता ना, देवापुढं गोड तेलाचा दिवा लावला होता, तू विझवला का नाही? म्हटलं. ती म्हटली हे महत्वाचं काम राहिलं होतं का? आता हा होता शेर. काय होता? शेर होता. त्याची बायको होती सव्वा शेर. काय होती? 2 पावलं पुढे होत त्याच्यापेक्षा. ती म्हटली अ हे काय येडी बिडी काय? म्हटले या हाताने दिवा लावला आणि या हाताने लगेच इथून टाकला. म्हटले वा रे कंजूस फॅमिली. आता तिनं त्याला प्रश्न विचारला, का हो? म्हटले तुम्ही 3-4 किलोमीटर चालत गेले आणि 3-4 किलोमीटर चालत आले, पायी पायी चालत गेले चालत आले, तुमच्या पायातले बुट घासले नसतील का? पायातले बुट, आता बुट कशा करत असतात? वापरायचं असतात. पण कंजूस किती असतात लोक हे मी तुम्हाला सांगतो. तुमच्या पायातले बुट घासले नसतील का? तू म्हणलं मी काय बावळट बिवळट आहे का? हा? तू म्हणलं मी काय बावळट बिवळट आहे का? हे बघ माझ्या बगलात बुट. अरे पाहता काय माझ्या पायात घालायची बुट त्यांना बगलात घालून फिरत होता. म्हणजे किती कंजूस माणसं असते पाहिजे. विठाला. एवढे कंजूस माणसं आज जगामध्ये आपल्याला बघायला भेटतात. मला अजून एक छोटस उदाहरण देऊ का थोडस? ऐका बरं का, सगळ्यांनी लक्ष द्या. एक फॅमिली होती, जरा कंजूसच होती. आणि कंजूस फॅमिलीला आता त्या घरातल्या मुलीचं लग्न करायचं. बर घरातल्या मुलीचं लग्न करायचं, यांच्या परिवारामध्ये सगळी गोष्ट कोणती कुठली गोष्ट आणायची असेल, काही गोष्ट करायची असेल तर मोजून मापूनच बरं का. कंजूस फॅमिली होती. मग आता त्यांच्या मुलीकरता मुलगा बघायचा, परंतु तो पण त्यांच्या तोला मोलाचाच बघायला लागेल गुरुजी. परत तोला मोलाचा मुलगा बघायचा म्हणून अनेक ठिकाणी फिरले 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 आणि त्यांच्या लेवलला बसला असा एक परिवार त्यांना सापडला. बर सापडल्याच्या नंतर हे त्यांच्या घरी गेले. गेल्याच्या नंतर आता त्यांचं बोलणं बसणं झालं. बोलणं बसणं झाल्यानंतर आता दादा जेवायला बसायचं. जेवायला सर्व मंडळी बसली. सुंदर असं ताट आलं समोर, महिला मंडळ, सुंदर असं ताट आलं, सुंदर असा भात आला, वरतून मोडाची मटकी आली, खमंग मोडाची मटकी.
शिरा आला, काकडी आली, टमाटे आले, शेव आली, सुंदर असं लोणचं वगैरे, पापड बिपड, मस्त जेवण आलं. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं का? कीर्तन झाल्यावर? हा हा हा. आता तुम्ही म्हणता तुम्ही पाणी सोडलं, आमच्या तोंडाला लवकर आलं म्हणतात. सुंदर असं जेवण आलं. आणि पूर्वीच्या काळी बाबा, ही जुनी मंडळी इथं बसलेली, पूर्वीच्या काळी जेवण सुरू होत असताना ते जेवणावरती, त्या ताटावरती, त्या अन्नावरती तुपाची धार ही द्यावीच लागायची. हा नियम आहे आपल्या जीवनाचा. आपल्या हिंदू संप्रदायामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये हा नियम आहे जेवणाचा. जेवणाला बसल्यानंतर जेवणावरती, त्या अन्नावरती तुपाची धार दिलीच पाहिजे. महाराज, आता कंजूस किती असतात हे सांगतो बरं का तुम्हाला. मग आता या मंडळीला तुपाची धार द्यायची, एवढे कंजूस होते, एवढे कंजूस होते, त्यांच्या घरातली सुनबाई पळत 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 गेली आणि एका वाटीमध्ये तूप घेऊन आली. काय घेऊन आली? तूप घेऊन आली. बरोबर आहे, वाटीत तूप आणतात, पण वाटीत तूप आणल्यानंतर महिला मंडळ ते तूप वाढायचं कशाने? कशाने? चमच्याने वाढायचं, बरोबर ना? पण त्या सुनबाईने चमचा नाही आणला. ओम महाराज, चमचा नाही आणला. काय आणलं? दामन आणलं, दामन. पोत शिवायचं दामन माहिती ना?